हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय बटर मलाई कोफ्ता. तर बघू शकता तुम्ही किती छान असं झालेला आहे. तर एकदम भारी अशी रेसिपी आहे आणि पौष्टिक पण आहे आणि कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये बनणारी. तर पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघा. तर आज कोफ्तेची भाजी जी आहे ते बनवणार आहोत आपण दुधी भोपळ्यापासून. तर बघू शकताय किती छान असे कोफ्ते झालेले आहेत. तर मसाला बनवायला घेऊया. तर दोन मोठे मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत. कांद्याला थोडंसं हलकंसं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर घेणार आहोत धने. धने 1 ते 2 चम्मच घ्या, जसं तुम्ही ग्रेव्ही बनवणार आहोत. तर 1 चम्मच धने घेतलेले आहेत मी. आणि त्यानंतर टरबुजाच्या बिया, मगजच्या बिया म्हणतात ते 2 चम्मच घ्या. याची ग्रेव्ही छान होते घट्टसर अशी. आणि नंतर टमाटे घेतलेले आहेत, मोठे मोठे 2 टमाटे घेतलेत. तर सुरुवातीला असंच थोडंसं परतून परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग तेल टाकून घ्यायचं आहे. आणि मसाला जास्त नाही भाजायचा आहे आपल्याला, हलकासाच भाजायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही मसाला भाजलेला आहे आपला. आता थोडंसं लसण आणि त्यानंतर अद्रक ते पण टाकून थोडंसं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता मी गॅस बंद केलेला आहे. तर मसाला आपला झाला आहे. आता मसाल्याला काढून घेऊया. मसाला थंड झालं की त्याला थोडंसं पाणी टाकून चांगली बारीक पेस्ट करायची. तर आता तोपर्यंत आपण दुधी भोपळा जो आहे तो त्याच्यावरची साल काढून खिसून घेऊया. तर दुधी भोपळा जो आहे तो पाणी सोडतो बरंच, किसलं किंवा आपण जेव्हा थालीपीठ पण बनवतो, धपाटे पण बनवतो, तर त्याला पाणी भरपूर सुटतं. तर मी किसून घेत आहे. किसल्या किसल्याच त्याला आपण लगेच बनवण्यासाठी घेणार आहोत, कारण पाणी खूप सुटतं आपण जरी काढलं तर. बघू शकता तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यामध्ये घेऊन तुम्ही चांगलं करकळून पिळून घ्या किंवा मग हातानं छान पिळून घ्या, म्हणजे त्याचं पाणी सर्व काढा. तर मी एकदम छान असा हातानं पिळून घेतलेला आहे. तर एकदम कोरडा झालेला आहे बघा, एकदम छान पिळून घेतले ज्या. आणि 3 बटाटे घेतलेले आहेत मीडियम साईजचे, 2 ते 3 असे बटाटे घ्या, त्याला मॅश करून घ्यायचेत, बॉईल करून घेतलेत बटाटे. आणि बेसन पीठ जेवढं बसन त्या डोमध्ये तेवढं टाका. मी 2 ते 3 चम्मच टाकलेला आहे. आणि थोडासा ओवा घेतला आहे, ओव्याला हातावर थोडंसं चोळून घ्यायचं, क्रश करायचं आहे. आणि त्यानंतर काही मसाले घ्यायचे, जसं की लाल तिखट, त्यानंतर हळद आणि चवीपुरतं मीठ आणि धने पावडर घेतलेला आहे थोडंसं. आणि आता सोडा टाकत आहे, एक चुटकीभरच सोडा टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचा, कारण कोफ्ते जे आहेत ते एकदम असे सॉफ्ट बनतील फुलल्याच्या नंतर. आता मिक्स करूया. त्या डोमध्ये लागलं तर अजून तुम्ही बेसन पीठ टाकू शकता. आणि लगेच बनवायला घ्यायचं आहे, कारण दुधी भोपळ्याला पाणी खूप सुटतं. तर आता मीडियम साईजचे गोल असे आपण कोफ्ते बनवून घेऊया. तर बघा एकसारखे कोफ्ते छान असे बनवून घेतलेत. आणि कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले, म्हणजे लगेच आपण त्याला तळून पण घेऊ शकतो. तर कोफ्ते असे रेडी झालेले आहेत. आता तेलामध्ये तळून घेऊया.
तळूनसुद्धा खूप छान लागतात हे. भाजीमध्ये तर छानच लागतात, तळून पण तुम्ही जर लहान मुलं बरंच वेळेस दुधी भोपळा, दोडकं वगैरे असं खात नाहीत तर त्यांना अशी वेगळी रेसिपी करून द्यायची, ते आवडीनं खातील. तर बघू शकताय तुम्ही कलर तर किती सुंदर आला आहे, सुगंध तर एकदम भारी येतोय, तर तसं खायलासुद्धा भारी आहे. तर तुम्ही लगेच बनवायला घ्या आणि बनवलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटली. तर बघा बनवून झालेत आपले कोफ्ते. तर 2 बॅचमध्ये मी तळून घेतलेले आहेत. तर आता कोफ्ते बाजूला ठेवूया. त्यानंतर मलाई घेतलेली आहे मी, 1 लिटर दुधावरची मलाई आहे फ्रेश घरचीच, आणि थोडंसं त्याच्यासोबत दूध पण घेतलं आहे. तर याला थोडंसं मॅश करून घेऊया आणि यामध्ये मी टाकणार आहे मसाला. तर मसाला घेतलेला आहे मी, पनीर बटर मसाला घेतला आहे, 2 ते 3 चम्मच घ्यायचेत बघा. याच्यानं ग्रेव्हीला टेस्ट छान येते, चांगला फ्लेवर आहे. 3 ते 4 चम्मच घ्यायचेत. आता याला मिक्स करून ठेवूया. हा पण मसाला आपला रेडी झालेला आहे, कोफ्ते पण झालेले आहेत आणि मसाला आपण जो भाजून घेतला होता, तयार केला होता, आता त्याला बारीकसं थोडंसं पाणी टाकून वाटून घेऊया. तर बघू शकताय मसाला पण वाटून घेतलेला आहे. आता फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी कढई ठेवत आहे आणि फोडणीला तेलाच्या ऐवजी आपण टाकणार आहोत बटर. बटर छानपैकी गरम झालं की त्यामध्ये आपण वाटून घेतलेला मसाला टाकायचा आहे. सगळ्यात आधी तर मसाला एकदम छान परतून घ्यायचा आहे, घाई करायची नाही. मसाला जेवढा चांगला शिजला, परतून परतून घेतला तेवढी भाजीला टेस्ट छान येते. थोडंसं शिजू देऊया मसाल्याला, एक 3-4 मिनटं छानपैकी शिजवून दिले बघा. आता त्यामध्ये काही मसाले टाकूया, जसं की लाल तिखट टाकायचं आहे, त्यानंतर थोडीशी हळद आणि चवीपुरतं मीठ. आणि आपण जे केला होता मसाला मलाईमध्ये तो टाकून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित छानपैकी हा पण शिजला पाहिजे, वरती असं व्यवस्थित थोडंसं तेल आलं पाहिजे बाजूनं पण, तेव्हा म्हणायचं की मसाला शिजला आहे आणि सुगंध पण एकदम भारी येतो. थोडंसं पाणी टाकून त्याला शिजवून घेऊया. थोडीशी वरतून कसुरी मेथी पण टाकायची. परत थोडंसं मी एक 3-4 मिनटं शिजवून घेतला आहे मसाला. बघू शकता तुम्ही आता एकदम छान असा प्रॉपर आपला मसाला शिजून रेडी झालेला आहे. आता यामध्ये आपण टाकून घेऊया कोफ्ते.
आणि कोफ्ते तर ऑलरेडी आपले फ्राय झालेले आहेत. तर कोफ्ते टाकल्याच्या नंतर एक 2 मिनटं व्यवस्थित उकळी येऊ द्यायची, 2 ते 3 मिनटं. मग आपली गरमागरम भाजी कोफ्त्याची रेडी झालेली आहे. तर कुणीही म्हणणार नाही की ही दुधी भोपळ्यापासून बनवलेली रेसिपी आहे. तर नक्कीच करून बघा तुम्ही पण. आणि रेसिपी जर आवडली तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा. बघू शकता वरतून थोडंसं बटर टाकलं आहे ना, खूप सारी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे व्यवस्थित मिक्स करून. आणि ही भाजी तुम्ही पराठ्यासोबत, चपातीसोबत किंवा मग भाकरीसोबत, भातासोबत, कशाही सोबत खाल्ली तर एकदम भारी लागते. तर आपली भाजी रेडी झालेली आहे. तर बघू शकता एकदम छान अशी रेसिपी कमी वेळामध्ये कमी साहित्यात किती छान झाली आहे. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.